करतोय. त्यानंतर मंडप डेकोरेटर्स आमची अंकुश पाटील, या आपण अंकुश पाटील त्यांचा सुद्धा आपण सन्मान करतोय. त्यानंतर आमचे जयेश पाटील त्यांना सुद्धा विनंती करतो, या आपण जयेशजी पाटील
राहुल भाई का विनू कोण होता?
सचिन इलेव्हन
आपला सुद्धा सन्मान केला जाईल.
सचिन इलेव्हन बाहेर. वीरा काका कोण?
अंकुश पाटील ज्यांनी या मंडपाला अगदी योग्य पद्धतीने सजवलंय,
ऋषभ.
ऋषभ.
मैदानाला सजवलंय, बघ खूप चांगली मेहनत अंकुश पाटील आणि त्यांचा इथे सन्मान आपण करतोय.
थांबा. हेच द्यायचं आता मी बघतच नाही. हेच देऊ.
त्यानंतर जयेश पाटील, या जयेश पाटील आणि त्यांचा सन्मान,
सोम ठोंबरे
सोम डोंबरे बाहेर आहे.
बाहेर आहे.
नाव नका घेऊ इथं, आवाज देतो तुला, तू कर.
जयेश पाटील यांचा सन्मान.
राहुल राहुल राहुलचं काय आहे? 3 मॅच 73 रन्स, बरोबर.
राहुल दोन्ही मॅच नंतर झिरोवर आहे.
राम रे. त्याच्यानंतर
ऋषभ.
किती?
हॅलो, चला शेखरजी पाटील त्यांचा देखील आपण सन्मान करून घ्यायचा आहे.
3 का 4 मॅच? हा, 4 मॅच ना?
अगदी एक चांगला आवाज, गोड आवाज तुम्ही ऐकलात पूर्ण रात्रीमध्ये आणि मला देखील पुढे नेण्याचं काम सातत्याने ते करतात.
मॅच अजून सनई नाही नाही, रिषभचा 36.
चांगल्या चांगल्या स्पर्धेमध्ये त्यांच्यामुळे मला संधी मिळते आहे.
36 आणि 4 मॅच 36.
त्यांचं देखील हार्दिक स्वागत.
दुसरा
अगदी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण स्वागत करूया.
सगळं घेतो.
मोठमोठे स्पर्धा सातत्यानं कव्हर करत असतात आणि त्यांचा इथे सन्मान देखील केला जातो.
विथ टक्का कल्पेश.
Thank you so much. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा बक्षीस वितरण सोहळा 2025
फायनलच्या रन नाही ना?
मग
दमदार आमदार चषक.
असंच लपडा होतो ना आमच्या
चला
काय काय झालं?
फायनलच्या.
वीर्या टक्का संघाचे पॅकर
आणि
एक मिनिट थांब.
आणि असं का?
कल्पेशजी वेळा त्यांना विनंती असेल, चला
ती मॅच डिलीट करू का?
हा, मॅच डिलीट कर.
आपण या, आपला देखील सन्मान केला जाईल.
मग डिलीट केल्या सगळ्या.
वीरा टक्का संघाला आपण
ही करू का डिलीट?
ती मग ती पण डिलीट केली जी आपल्या म्हणजे
पुरस्कृत केला होता. चला आपण या, सन्मान
फायनल
एक्स्ट्रा झालं.
आपला स्वीकारा.
डिलीट कर.
फायनलची पण गेली डिलीट.
नाही.
फायनलची डिलीट करू का विचारतो.
वीरा तक्का टीम आणि त्या संघाचे पुरस्कर्ते आपण पाहतोय कल्पेश आहे, त्यांचाही ते सन्मान
कर डिलीट.
तीच होती ना छावा आणि कोण होती
आपण करतोय.
चावा आणि सिद्धिविनायक नाही.
हा,
ही? सिद्धिविनायक.
ही कशीची फायनलची?
हे नव्हती फायनल.
फायनल ही होती आपली. वरती कर स्क्रोल.
हा, एवढं दाखवत आहे.
चॅम्पियन संघ आपण पाहत आहे.
थांब मीच बघतो, चल.
तुम्ही काढलाय ना?
खूप मोठ्या ट्रॉफीज आपण पाहू शकाल आणि त्या ट्रॉफीज मात्र इथून कल्पेश बोलणार.
काढतो आता परत. का आला मग? आपल्याला हे काढायला घे आपल्या, चल दोन पुरुषांना.
त्यानंतर बघा, त्यानंतर आर्यन गावण आणि आदित्य खरसाडे या दोघांना विनंती करतो ज्यांनी स्कोरिंगची भूमिका चांगल्या पद्धतीने बजावली आहे.
हो.
आदित्य आणि आर्यन यांचा सन्मान आपण करतोय.
त्यानंतर पंचांची भूमिका ज्यांनी साकारली ते राहुल बैकर या. राहुल बैकर फोनवर आहेत.
आवाज आवाज का?
या राहुल बैकर. चला, त्यानंतर अजून आणखी आहे कोणी? त्यानंतर राजू ठाणगे, राजू ठाणगे या. राजू ठाणगे, राहुल बैकर, एवन जोडी, एवन जोडी, आर फॅक्टर. प्रफुल्ल ठोंबरे, खूप मेहनत प्रफुल्ल ठोंबरे, पंचांचा निर्णय अंतिम राहील. खूप चांगली मेहनत त्यांनी घेतली. प्रफुल्ल ठोंबरे त्यांचं स्वागत, बरेच दिवस मेहनत घेत आहेत. त्यानंतर अजून कोण? अक्षय दाबणे यांचा आज वाढदिवस आहे. अक्षय दाबणे यांना आपण धडाकेबाज क्रिकेट संघ पळस्पे, त्यानंतर सर्व आमच्या कॉम्बॉक्सच्या वतीनं अक्षय दाबणे यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात. आपणाला येणाऱ्या पुढच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये सुख समृद्धी आपलं आयुष्य भरभराटीचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना आणि आपणाला अक्षय दाबणे आपणाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
कैची करायला गेले या काय झाला? कैची करायला गेली या काय झाला?
अक्षय दाबणे यांना शुभेच्छा देताना त्यांचा वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
टाकू का आड बाय बंटी पाटील
त्यानंतर अजून कुणी आहे का?
या पण भरत.
त्यानंतर आणखी एक सन्मान करूया बघा आपण, ज्यांनी या स्पर्धेला मोलाचं योगदान दिलंय. मग तब्बल प्रथम आणि द्वितीय क्रमांकाची जी धनराशी आपण पाहत आहे, ज्यांनी आम्हाला पुरस्कृत केले ते आमचे विक्रांतदादा पाटील, त्यांच्या बरोबरीने आपण पाहत आहे युवा उद्योजक आमचे प्रतीक चाचड, त्यांचा सुद्धा सन्मान आपण करतोय या स्पर्धेच्या माध्यमातून. मी धडाकेबाज क्रिकेट संघ पळस्पे सर्वांना विनंती करतोय की आपण प्रतीक यांचा सन्मान करायचा आहे. चला, त्यानंतर पुढचा सन्मान,
झालं झालं घ्या.
हे काढलं काही?
ए होईल का तुमचा?
मगाशी पहिल्या याच्यातलं नाही का?
हो. ए थांब.
अरे इकडं गावात आहे रे, गावात गावात. त्या तिकडनं राईट मारायचा तुला एक रस्ता आहे ना, तिथून सरळ जातो तो कुडाव्यात गावाकडे.
त्यानंतर
तू थांब तिथेच कुठे आहे मी.
सिंहाचा वाटा ज्यांच्या या स्पर्धेमध्ये आपण पाहिला आहे ते आमचे प्रसाद म्हात्रे, पनवेलचे संघ आपण पाहत आहे, ज्यांनी या स्पर्धेसाठी आपण पाहत आहे या संघाला बोलावलंय ते प्रसाद म्हात्रे, त्यांचा सुद्धा आपण सन्मान करतोय. प्रसाद म्हात्रे त्यांचाही त्या सन्मान आपण करूया, त्यांचं सुद्धा मोलाचं योगदान. सेंट्रल रेल्वेमध्ये कार्यरत आहेत आपण पाहत आहे.
अरे आपला काय आहे? त्यांचा आहे, आपण काय करणार?
हा हा, मग गावातून नाही आहे.
काय त्याला काय माहित नाही काय काय?
हा, तू गावात आहे का तुला?
दर्शन बघ गपचूप असतंय.
आता रील्स बघत आता कोण?
ए नको इथं काकू बोलता.
गावात आहेस का पळसपेला त्या रस्त्याने?
तो कुठे
हा, तो कुडाळच्या रस्त्याला मी जॉईंट एक गावात येते पळस्पे आणि एक कुडाळला. तू गावाच्या इकडे ये त्या रस्त्याने, नेतो तिथे जॉईंटला तुला. आम्हा गावात ये, गावात आतमध्ये तुला एक धक्का लागेल. तू आत नाही या.
चला मेगा फायनलचा मॅन ऑफ the match या अन्या, अन्या मेगा फायनल.
गावात तिकडनं ये.
चला अन्याला आपण देऊया man of the match, mega फायनलचा सामनावीर
हा, स्टॉपकडे जायलाच लागणार तेवढा तिकडनं ये सरळ. आणि तुला
भूषण कमटेकर आणि समीर बेडेकर यांना विनंती असेल आपण हे पारितोषिक द्या. Man of the match mega final Anya.
भेटली तर
अन्याच्या वेगवेगळ्या रिएक्शन आपण पाहिल्या, ऍक्शन सुद्धा आपण पाहिल्या क्रिकेटमध्ये.
टेंबा बुमा.
आणि टोपी कशी आपटतो, वेल प्लेड अन्या, खूप चांगला खेळ तुझा राहिला पूर्ण स्पर्धेमध्ये. त्यानंतर
पहिला दुसरा तर देऊन घ्या, दुसरा पुढे निघाल तर द्या.
हा, तिथं थांब, जॉईंट वर थांब तिथं.
चला वैयक्तिक पारितोषिक देऊया आपण प्रथम. उत्कृष्ट
हा, मग तिथून राईट
फलंदाज, batsman of the tournament आणि नामांकन देण्यासाठी आपण विनंती करूया. हे पारितोषिक दिलं जाईल ज्यांच्या शुभ हस्ते.
का 20 मिनिटं आली इथे सत्काराला.
चला या अक्षय दाबरे, बड्डे बॉय या.
आपलं मार.
विनोद कोंडिलकर या, प्रफुल्ल आहेत, चला या.
काय मारायचं सर मार.
सोहम, उत्कृष्ट फलंदाज, batsman of the tournament आमदार ट्रॉफी मधील आणि ते नामांकन जात आहे.
पुढल्या
नको काय करू, उगाच दिसला बिसला लागला नका घालायचा ना आपल्या नावाचं.
काय चालले वर?
तक्का टीमचा ऋषभ ठरतोय या स्पर्धेमधील उत्कृष्ट फलंदाज आणि त्याला हे नामांकन दिलं जाईल.
Best batsman of the tournament आणि ते नामांकन ऋषभला आपण देतोय.
मजाच चालली त्यांची.
त्याला बेस्ट बॉलर घ्या, घ्यायला घे.
वेल प्लेड ऋषभ. उत्कृष्ट गोलंदाज, best bowler of the tournament आणि हे नामांकन देण्यासाठी आपण विनंती करूया.
कुठं आहे बॉलर बेस्ट कल्पेश
हे नामांकन देण्यासाठी देवेन चाचडिया, भूषण आहेत, मिहीर चाचडिया, आपण प्रतीक चाचड या प्रतीक सुद्धा आणि आमचे उदय तळेकर या आपण सुद्धा, ज्यांना अप्रतिम गोलंदाजी केली आणि या स्पर्धेमध्ये टीमला मात्र जिंकून देत असताना मोलाचा वाटा ज्याचा राहिलाय तो
इकडे बघ,
मांडा नुसता आला असता.
टक्का टीमचा मांडा.
1000 गेलं ते पहिलं, 1000 होतं 2, 3, अरे 5000 जिंकलो तो, 5000 जिंकलो होतो.
टिटवाळा इथे नाव आहे, गाव आहे मांडा, परंतु
मग गेलं किती?
परत ते 4 घालवले,
टोपण नाव ते मात्र मांडा आपण पाहताय. उत्कृष्ट कामगिरी त्याची आपण पाहिली आणि मग
जिंकून आहे ना म्हणजे अजून
1000 भेटले.
दिलं जात आहे ते उत्कृष्ट गोलंदाज, best bowler of the tournament.
आणि त्यांनी ते दुपारी
घालवलं.
मग
चला देऊया आपण सांघिक पारितोषिक ज्यांनी हा संघ पुरस्कृत केलाय. स्वराज 11 टीम आपण पाहताय पळस्पे संघाचे पुरस्कर्ते आमचे राजन दादा बारके असतील. आपण मग द्वितीय क्रमांक रनरअप ठरलेला संघ स्वराज्य 11 टीम, स्वराज्य 11 संघ पाहायला मिळेल. स्वराज्य 11 टीम आहे पळस्पे आणि त्या संघाला मात्र हे नामांकन दिलं जात आहे. रोख रक्कम 15,000, त्यानंतर मग उत्कृष्ट अशी ट्रॉफी आणि त्यानंतर प्रत्येक खेळाडूला मेडल्स परिधान केलं जात आहे.
त्याला त्याला तो सांगितलं त्यांनी ट्रॉफी पण देऊन जा आल्यासारखं.
दर्शन बसवले पर्वतावर.
कुणला हो आल्यासारखं ट्रॉफी पण द्यायचं.
दर्शन
त्यानंतर बघा अक्षरा जनरेटरचे सर्वे सर्व चेतन गवंडी या आपण आपला इथे सन्मान आहे तो सन्मान स्वीकारा. चेतन या.
आल्यानंतर ट्रॉफी पण देऊन घ्या.
तुला तरी कसं आता येईल एसीबीसी काय दाबणे काय नाही भेटणार.
नदीम यांनी ज्या सुंदर डाय टाकलेल्या आहेत त्याबद्दल त्यांना 500 रुपयाचे पारितोषिक प्रसाद म्हात्रे यांच्याकडून.
चला त्यानंतर रोख रक्कम 15,000 आणि द्वितीय क्रमांकाची उत्कृष्ट ट्रॉफी दिली जाईल. हे नामांकन स्वीकारले जात आहे. स्वराज 11 टीम आपण पाहत आहे, त्यांचे सर्वे सर्वा राजन वारके आणि मग त्यांचा पूर्ण संघ आहे. 24 ला इव्हेंट आणि मग ही गोड क्षणचित्रे टिपली जातील, आपण पाहू शकाल. जय. चला त्यानंतर देऊया आपण मालिका वीर, प्लेअर ऑफ the tournament.
काय करू बोल.
त्यानंतर देऊया प्रथम क्रमांक. चला चॅम्पियन is a champion. चला या 10 खेळाडू, टक्का टीमचे 10 खेळाडू या मेडल्स आहेत, ते मेडल्स तुम्हाला परिधान केले जातील. मी विनंती करतोय.
पेमेंट कुठून पेमेंट
टेन्शन घेतो, पैसे नाही कुठे जाणार आहे आपलाच आहे.
चला चला 10 खेळाडूंना 10 मेडल्स चला परिधान करा.
प्लेयर कुठे आहे? यांची टीम वेगळी दिसतोय.
चॅम्पियन ठरलेला संघ या स्पर्धेमधील आपण पाहत आहे आणि तो संघ मात्र आपण पाहू शकाल.
अरे मांडा नाही याच्यामध्ये, मेन मांडा नाही मांडा.
मांडा कुठे आहेत या? अहो या ना, नंतर खाऊ ना आपण ते. इकडे या, मेडल घालायचंय.
अच्छा काय खतरनाक.
मांडाबाई आलेत बघा. वीरा तक्का टीम चॅम्पियन ठरलाय आणि त्या संघाला मात्र रोख रक्कम 30,000 आणि भव्य दिव्य अशी ट्रॉफी दिली जाते. एकदा जोरदार टाळ्या वीरा तक्का टीमसाठी. खूप चांगला परफॉर्मन्स, खूप चांगला खेळ. 14 सेमीफायनल आणि त्यानंतर 15वी सेमीफायनल विक्रांत दादांची स्पर्धा त्यांना पावली आणि इथून मात्र चॅम्पियन ठरलेला संघ. आमदार विक्रांत दादा पाटील त्यांच्या नावाची स्पर्धा यशस्वी होताना आपण पाहताय. पुन्हा एकदा मी सर्व धडाकेबाज क्रिकेट संघ पळस्पे आयोजकांचं पुन्हा एकदा आपण धन्यवाद देऊया. खूप मेहनत आयोजकांनी घेतली, खूप चांगली स्पर्धा आपण यशस्वी करून दाखवली, त्याबद्दल आपलं सुद्धा स्वागत.
नको तो बरोबर नाही.
नाव का?
चला त्यानंतर मालिकावीर, player of the tournament, man of the series आणि मग हे नामांकन देण्यासाठी विनंती करूया.
तो लोकच नाही बसत व्यवस्थित बाबा.
चला धडाकेबाज क्रिकेट संघ या, सर्वजण या आणि मालिकावीर देऊया आपण. प्रतीक या आपण सुद्धा. कूलर आणि उत्कृष्ट अशी ट्रॉफी आहे ती दिली जाईल. मालिकावीर, man of the series, player of the tournament आणि ते नाव आहे स्वराज्य 11 पळस्पे टीमचा राहुल बैकार. राहुल बैकरच्या पहिल्याच मॅच मध्ये 73 धावा होत्या, बाकी विकेट वेगळ्या आणि दोन्ही मॅचला 0.
नंतर दोन्ही मॅची डॉट डॉट तरी सिरीज
आणि त्यानंतर मालिकावीर येणाऱ्या पुढच्या कालखंडामध्ये वैवाहिक जीवनाला सुरुवात करतील. खूप साऱ्या शुभेच्छा. मालिकावीर ठरलाय Rahul Baikar. Well played team Swarajya 11 Veera team तक्का आणि कॉंग्रॅच्युलेशन राहुल बैकर टीम, दोन्ही टीमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि त्यानंतर मग
हे ओके का झाला?
झाला. Okay okay bye, thank you.
बघा, चुकून जर कोणाचं या स्पर्धेच्या माध्यमातून नाव जर राहिलं असेल तर आम्ही आयोजकांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. आणि आमदार विक्रांतदादांच्या नावाची स्पर्धा इथेच मात्र संपली असं आपण जाहीर करूया.
Router
एकदा पुन्हा एकदा आयोजकांसाठी जोरदार टाळ्या. एक चांगली स्पर्धा आपण एन्जॉय केली त्याबद्दल धन्यवाद. त्यानंतर ओमराज या, ओमराज दगडे, चला या पटापट या, पटापट या आपण. नाही उद्या पण मॅच आहे परत. चला ओमराज, ओमराज दगडे या, चला चला पटापट पटापट.
चला, इथून स्पर्धा आपण पाहताय समाप्त झाली. एक चांगली स्पर्धा आपण एन्जॉय केली आणि स्पर्धा इथून संपली. सुखरूप घरी जा सर्वांनी पुन्हा एकदा. Yes, thank you, thank you so much. शुभरात्री.